नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की जय हो.
हे बाबा मौन आहेत. दिसतंय का?
एकदम हा एकदम ओके.
नाही नाही नाही,
हा, एकदम ओके दिसत.
परत करते बरं.
हा, बघा ना, दिसतं ना एकदम, बघा ना तुम्ही ऐक.
हा, एक मिनिट, असंच राहू द्या.
हा.
हा, असं जरा हलू नका.
हा, नाही आलीत नाही.
नर्मदे हर.
नर्मदे हा.
अ, नाव काय आपलं?
परदेशी आहे.
परदेशी.
परदेशी.
हा, आणि ह्यांना आश्रम चालू करायचा आहे. हे आपल्या महाराष्ट्रातले मराठी माणूस आहे, अ, बादल महाराष्ट्रातलं, त्याच्या बाउंड्रीवर मग जरकल नदीमधून आलं की सरळ इथे येत आहे. तर ह्यांची आपण आता भवानी केलेली आहे. मला वाटतंय मराठी माणसांनी त्यांना पाच दहा पाच दहा रुपये द्यायला हरकत नाही, जेणेकरून त्यांच्या आश्रमाची सुविधा होईल आणि आपल्या महाराष्ट्रातला आश्रम इथं उभा राहील.
हा हा. हो.
माझी इथं इच्छा आहे की सगळ्या आश्रमांमध्ये अशी सोय मिळावी. काय होतंय, ते काळू वर्माचा आश्रम आहे ना, तो आहे बरवानीचा.
हो, बरोबर. हो.
तो काय नर्मदे हर.
हा हा हा. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे रख दो, अरे रख दो, ये आपके लिए है. नर्मदे हर. अ, जब आप झरकल नदी नदी पार करके आएंगे ना, तो इनका घर लगता है इधर, अ, सीधा सीधा इधर ही आता है.
हम्म.
तो आपका नाम क्या है महाराज जी?
परदेशी है, परदेशी.
परदेशी.
हाँ.
परदेशी या का परदेशी?
परदेशी पावरा.
परदेशी पावरा.
हाँ.
अ, तो ये परदेशी पावरा का घर है. ये देखो, चाय वाय भोजन प्रसादी सबकी व्यवस्था है. इनको आश्रम शुरू करना है, बढ़िया से हो जाए तो बहुत अच्छा रहेगा. नर्मदे. और जो नर्मदा सेवा समिति है, नर्मदा सेवा समिति, उनके पास आपको एक बार तो जाना पड़ेगा.
हम्म.
इस बार आ जाओ, इधर इधर आ जाओ. हाँ, नर्मदे हार. लेकिन इनकी सेवा अच्छी है. मतलब कौन सा गाव है ये?
भादर, महाराष्ट्र भादर.
बादल. मराठी येते का मराठी?
नहीं समझ आते, बोलते नहीं आते.
थोडे समज जाते आता मराठी.
हाँ.
तुम्हाला सगळं मिळतं का राशन पाणी या सगळं सगळं?
हाँ, मिलता.
मग मराठी माणसाकडून तुमचं करायला पाहिजे काहीतरी.
हम्म.
ठीक आहे, करू आपण.
हाँ.
हा, तर हे आपल्या महाराष्ट्रातला होतोय आणि आता मी नाव घेत नाहीये, पण आता काळू वर्माचा आश्रम जो आहे तो आहे बडवानीमधला.
हम्म, हाँ, बड़वानी वाला.
वो वो तो बड़वानी वाला है.
हाँ, बड़वानी वाला.
तो हमारा स- सभी महाराष्ट्रवासियों को निवेदन है की अपना महाराष्ट्र वाला आश्रम मराठी माणसांचा बादलच्या सुरुवातीला सुरू व्हावा अशी माझी पण मनापासून इच्छा आहे. नर्मदे हर.
नर्मदा.
एक मिनिट, एक मिनिट महाराजी, कुठे माही वय काढाव. नर्मदे हर. या आश्रमाची भवानी सुरू झालेली आहे आणि हे आपले नगरचे येतं, त्यांनी सुद्धा त्यांना जे काय दान द्यायचे ते दिलेलं आहे. आणि आता माझा हात लागला म्हणजे आश्रम शंभर टक्के होणारच. झालेत झालेत, मी किती ठिकाणी केलेत. नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदा हर. हे बघा, हे इकडं आता नविन आश्रम सुरू होणार आहे इथं. मग हे करतातच सेवा गेले दोन तीन वर्ष झालं बरं का. ते तिकडं सहाले चहा पाच आहेत, दोन चार वर्ष झालं.
माऊली आश्रम खुर्द अक्षर आहे महाराष्ट्र बांधित वर्ष.
हां हां, तर महाराष्ट्रातले आहेत हे बघा. आणि ह्यांच्या आता आश्रमाचे खरं तर आज त्यांना आपण दानदक्षिणा थोडीशी दिलेली आहे दोन चार आणि म्हणून शनी.
कोई भी बाबा दुख रही नहीं तुम रही जाती.
नर्मदे हा.